नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, काल दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार होतं, परंतु ते अनुदान आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये का आलं नाही? याचबरोबर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जर अनुदान यायचं असेल तर शेतकऱ्यांना कोणती दोन कामं करायची आहेत, याचबरोबर आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान कोणत्या तारखेला येणार याची नवीन तारीख काय आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम तयार झालेला आहे की कारण की राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की दहा तारखेपासून म्हणजे दहा सप्टेंबर पासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येणार असं कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं, परंतु काल पैसे आलेले नाहीत. मग का शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे आले नाहीत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान खात्यामध्ये येणार होतं अशी माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आली होती आणि तीच माहिती आम्ही सुद्धा टाकलेली होती, परंतु आम्ही खोटे नाहीत, शासन खोटं आहे हे तुम्ही सर्वप्रथम लक्षात घ्या. तर आम्हाला तुम्ही वाईट वाईट कमेंट करताय ते चुकीचं आहे. तर मित्रांनो, आता हे अनुदान कधी येणार हे सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून याद्या लावलेल्या लावण्यात आलेल्या होत्या, परंतु काही शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव आहे, परंतु काही शेतकऱ्यांची आता गेल्या वर्षीची म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी करून देखील सुद्धा त्यांचं यादीमध्ये नाव नाही. मग अशा शेतकऱ्यांच्या याद्या तयार झालेल्या आहेत. आता आता कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून नव्याने जे काही पहिल्या यादीमध्ये नाव नसलेली शेतकरी असतील त्यांची यादीमध्ये नाव, त्याची दुसऱ्या यादीमध्ये नाव येतील आणि नाव आलेली सुद्धा आहेत. आता लवकरच काही गावातील जर यादी आलेल्या नसतील <clears throat> तर लवकर उद्या किंवा परवा त्या याद्या तुमच्या चावडीवरती किंवा तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयावरती ते यादी लावली लावली जाईल आणि दुसऱ्या यादीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नाव आहेत त्यांना महत्त्वाचे कागदपत्र द्यायचे आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी अगोदरची ऑलरेडी कागदपत्र दिलेली आहेत त्या शेतकऱ्यांना खात्यामध्ये अनुदान येण्याकरता काय करायचं आहे मी तुम्हाला तर सांगणंच आहे. सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांना दोन महत्त्वाची कामं कोणती करायची आहेत ती सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यासाठी कोणते शेतकरी पात्र हे तर तुम्हाला माहीत झालेलं आहे, तरी पण डबल सांगणार आहे. हेक्टरी किती रुपये येणार हे सुद्धा डबल सांगणार आहे. सगळी माहिती मी तुम्हाला डबल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची आता डबल दुसऱ्या यादीमध्ये जर नाव आलेले असतील किंवा पहिल्या यादीमध्ये नाव आलेले असतील परंतु ते काम केलं जर नसेल तर तुम्हाला महत्त्वाची कामं करायची, ज्यामध्ये तुम्हाला पहिलं डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र संमतीपत्र द्यायचं आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये या इथं दिसत असलेलं संमतीपत्र देईल आणि ते संमतीपत्र त्यामध्ये तुम्हाला कशी माहिती भरायची भरायची आहे सर्वप्रथम सांगणार आहे. सर्वप्रथम तुमचं शेतकऱ्यांचा आधार जे काही सर्वप्रथम तुम्हाला जिल्हा टाकायचा आहे तुमचा, त्यानंतर तालुका टाकायचा आहे, त्यानंतर गाव टाकायचं आहे, संपूर्ण नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, त्याचबरोबर मोबाईल नंबर, दिनांक आणि तुमची सही अशा प्रकारचे माहिती तुम्हाला भरायची आहे. आणि त्या संमतीपत्राला तुमचा आधार कार्डचा झेरॉक्स जोडून तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचा आहे आणि हे दिल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. याचबरोबर केवायसी करावी लागणार का नाही करावी लागणार मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आता संमतीपत्र का द्यायचं आहे याचं उत्तरही मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याकरिता, शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येण्याकरिता तुम्हाला संमतीपत्र देणे अत्यंत बंधनकारक आहे. आणि हे का द्यायचं ते सर्वप्रथम सांगतो. शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत शासनाला शेतकऱ्याकडून संमतीपत्र घेणे अत्यंत बंधनकारक आहे. त्यामुळे तुमच्या कृषी सहाय्यकाकडे, तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे आपलं संमतीपत्र देणं अत्यंत बंधनकारक आहे. आणि संमतीपत्र दिल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर कृषी सहाय्यकाला सहाय्य करा आणि संमतीपत्र लवकरात लवकर द्या. मित्रांनो, आता आता जे आता राज्यातील जवळपास कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असलेले जवळपास सोळा लाख शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक मोठा गोंधळ उडालेला आहे. म्हणजे आता सामायिक खात्यामध्ये जर चार शेतकऱ्यांची नावं असतील तर ते ते काय करत आहेत की चारही लोक आपलं नाहरकत प्रमाणपत्र स्वतः सह्या करून काही काही शेतकरी देत आहेत. त्यामुळे मित्रांनो, शासनाला एकच मोठा प्रश्न पडलेला आहे की आता या चौघापैकी कोण्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा अनुदान करायचं हे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे स्टॅम्प पेपर तुम्हाला देणं अत्यंत बंधनकारक आहे. तुम्हाला जर स्टॅम्प पेपर जर दिला, सामायिक खातेदार खातेदार शेतकरी असाल तुम्ही, जर स्टॅम्प पेपर जर दिला तर तुमच्या खात्यामध्ये हे सोयाबीन आणि कापसाचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, आता काल दहा तारखेला हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये येणार होतं, परंतु हे का नाही आलं याचंही उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, आता हे नवी आता तारीख काय आहे ही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आता कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून प्रशासनाला निर्देश निर्देश दिलेले होते की काल दहा तारखेला हे अनुदान येणार येणार होतं, परंतु जे काही तालुका कृषी आपले सहाय्यक असतील, कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून जे हे काही संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र भरून द्यायचे होते, परंतु भरपूर शेतकऱ्यांनी हे भरूनच दिले नाही. काय गरज द्यायची, काही गरज नाही अशा प्रकारचे शेतकरी म्हणत होते, परंतु हे संमतीपत्र दिल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार नाही. मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या कृषी सहाय्यकाला हे कागदपत्र देऊन टाका. तर मित्रांनो, आता यासाठी कोणते शेतकरी पात्र झालेत हे सर्व सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये मित्रांनो, तुम्ही गेल्या वर्षी जर ई पीक पाहणी केलेली असेल तर तुम्ही याच्यामध्ये पात्र झालेले आहात, परंतु तुम्ही जर गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्ही याच्यामधून अपात्र आहेत असं तुम्ही समजा. परंतु तुम्ही गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेली आहे परंतु तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची म्हणजे सोयाबीन आणि कापसाची नोंद झाली नसेल तर दुरुस्ती यादी आता आलेली आहे तुमच्या ग्राम ग्रामपंचायतला दोन दिवसामध्ये किंवा तुमच्या चावडीवरती दोन दिवसामध्ये ती यादी लावली जाईल. तर मित्रांनो, आता हे हेक्टरी किती रुपये अनुदान येणार तर याचंही सांगणार आहे. मित्रांनो, कापसासाठी हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे दहा हजार रुपये अनुदान येणार आणि सोयाबीनसाठी सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं जर दोन हेक्टर कापूस आणि दोन हेक्टर सोयाबीन असेल तर त्याला चार हेक्टरचे म्हणजेच वीस हजार रुपये असे त्याच्या खात्यामध्ये येणार आणि त्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार. तर तुमच्या आधारला अद्या तुमच्या आधारला अद्यापही जर बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि एखादी बँक जर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं चोवीस तासामध्ये एन पी सी आयला कनेक्ट होतं, म्हणजे डीबीटी पेमेंट म्हणजे शासनाचे जे काही पेमेंट येतात ते लवकरात लवकर तुमच्या पोस्टाच्या बँकेत येतात, त्यामुळे ते सुद्धा करून घ्या. आणि हे जर जमत नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन तुमच्या बँक बँके तुमच्या आधारला बँक खातं लिंक संलग्न करू शकता. तर मित्रांनो आता हे सर्वात मोठा प्रश्न, कधीपासून येणार खा पैसे? तर मित्रांनो काल येणार होते परंतु हे संपूर्ण प्रॉब्लेम होते त्यामुळे आले नाही, संमतीपत्र ना ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आले नाही त्यामुळे हे आले नाही. परंतु आता येणाऱ्या हे संपूर्ण कामं करायला शासनाला किंवा प्रशासनाला दहा दिवस लागतील आणि जवळपास वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आता तुम्ही पात्र झालेला आहात, तुमच्या यादीमध्ये नाव सुद्धा असेल तर तुम्ही पात्र झालेला आहात असं समजा. तुम्ही जर ना ते प्रमाणपत्र कागद जर दिले नसतील तर लवकरात लवकर कृषी सहाय्यकाकडे देऊन टाकायचे आहेत. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे आता कोणतं जरी अनुदान यायचं असेल तर त्याला केवायसी करणे बंधनकारक आहे. परंतु जे शेतकरी पीएम किसानचे लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी केवायसी करण्याकरिता केवायसी करायची गरज नाही. परंतु जे शेतकरी पीएम किसानचे लाभार्थी नाहीत त्या शेतकऱ्यांना मात्र कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी केवायसी करणे अत्यंत बंधनकारक आहे. तर मित्रांनो आता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातले संपूर्ण डाऊट शेतकऱ्यांचे मी या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो तुम्ही म्हणत आहात की तुम्ही व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने टाकता, काल अनुदान येणार होतं, तुम्ही व्हिडिओ सुद्धा टाकलेला परंतु परंतु अनुदान आलं नाही. मग राज्याचे कृषी मंत्र्यांच्याच माध्यमातून माहिती सांगली सांगलेली होती की दहा तारखेपासून अनुदान येणार, मग आम्ही तुझा आम्ही सुद्धा ती माहितीच टाकली, पण कृषी मंत्र्यांचा शब्द शासनाने पा पाळला नाही किंवा त्यांनी त्यांचा शब्द पाळला नाही, मग आम्ही काय करणार, आमचा आमची चुकी नाही. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण प्रश्नाचे उत्तर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटासा प्रश्न प्रयत्न तुम्हाला तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा होता. तर मित्रांनो ही छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.